महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. राजघाट आणि विजयघाट या समाधीस्थळी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांची आदरांजली. स्वच्छ भारत अभियानाच्या दशकपूर्तीनिमित्त स्वच्छ भारत दिवस कार्यक्रमात पंतप्रधान सहभागी. स्वच्छता आणि स्वच्छतेशी संबंधित अनेक प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी. आदिवासी समुदायांच्या सर्वांगीण विकासासाठी धरती आबा आदिवासी ग्राम उत्कर्ष अभियानाचा पंतप्रधानांच्या हस्ते झारखंड इथं प्रारंभ. पाच कोटी आदिवासींना मिळणार लाभ. पश्चिम आशियातील संघर्ष अधिक तीव्र. इराणचा इस्रायलवर क्षेपणास्त्र हल्ला. लेबनॉनमध्ये हिजबुल्लाच्या हल्ल्यात आठ इस्रायली सैनिकांचा मृत्यू. पश्चिम आशियातल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर U N G A आणि जी सेवन देश संघटनांची तातडीची बैठक. इराणच्या हल्ल्याचा निषेध. राज्य शासन आणि O F B technology private limited यांच्यात वर्धा जिल्हा सामंजस्य करार. साडेसातशे कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून पंधरा हजार रोजगारांची अपेक्षा. आणि बदलापूर घटनेचा आरोपी अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणाचा तपास करण्यासाठी राज्य सरकारकडून एकसदस्यीय न्यायालयीन आयोगाची स्थापना.